आदरणीय मुख्यमंत्री साहेब, बरेच दिवस झाला ऐकतोय, बरेच दिवस काय, मी जसा जन्मलोय, जसं मला कळतंय तेव्हापासून एकच गोष्ट ऐकत आलोय की आमच्या मराठवाड्याला, विदर्भाला तुम्ही पाणीदार करणार आहेत. तुम्हीच नाही, आजपर्यंत या भा स्वतंत्र भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये वेगळी वेगळी सरकारं येऊन गेली, प्रत्येकाने तीच आश्वासनं दिली आहेत. पण आता आम्ही हताश झालोय हो. तुम्ही पाणी तर काही देणार नाहीत. आम्ही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आम्हाला आमच्या हक्काचं पाणी येईल असं वाटत नाही. आम्हाला एक काम करा ना प्लीज, मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय, माझं तुमच्याशी काहीच वैर नाही आहे. मी एक सामान्य कुटुंबातला सामान्य शेतकऱ्याच्या पोटाला जन्म येऊन शेती करतोय आणि मला शेती टिकवायची आहे हो. कोणत्या मालाला हमी भाव नाही. शेती करत असताना प्रत्येक ठिकाणी आमची हेळसांड आहे. शेतकऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कायम खराब आहे. तुम्ही देत असलेल्या योजना आमच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतच नाही आणि त्या पोहोचल्या तरी शेतकऱ्याने खिशामधूनच पैसे दिलेले असतात लाच स्वरूपामध्ये. माझं कोणाशीच भांडण नाही हो, तुमच्याशी पण नाही आहे. मला माझ्या अस्तित्वासाठी भांडावं लागतंय. एक काम करा ना, मला एक परवानगी द्या फक्त. मला गांजा लावायची परवानगी द्या. मला पाणी नका देऊ. जेवढं काही पाऊस पडतो त्या पाण्याच्या जीवावरती गांजाचं पीक व्यवस्थित येऊ शकतं ना. आणि त्याला एक धोरण बनवा, ते तुम्हीच खरेदी करा, त्याचा मेडिसिनली कुठे यूज करा किंवा अजून कुठे काय करा. माझ्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नका, कारण की शेतकऱ्याकडे कोणता पर्याय उरलाच नाही. रोज शेतकरी आत्महत्या करतायत हो. ॲव्हरेजली आठ शेतकरी जर रोज आत्महत्या करत असतील तर कुठं नेऊन ठेवलाय या शेतकऱ्यांना तुम्ही? तुम्ही फक्त योजनांच्या नावाखाली बोलता. काय करायचं आम्ही? आम्ही मरणार हो, आम्ही असेच मरणार, आम्ही गळ्याला फास लावून मरणार, कारण की आम्ही पांगळे झालेलो आहोत. आम्हाला कोणाचाच आधार नाही आहे. बघा, विचार करा आणि माझी ही विनंती स्वीकारा फक्त. व्हिडिओ घेतोय का? नमस्कार, RAVIRAJ SABALE-PATIL या तहानलेल्या मराठवाड्यातून बोलतोय. इथल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या मनातला अर्थ ठाव घेऊन बोलतोय. माझं कोणासोबतच भांडण नाही, इथल्या कोणत्या सरकार विरोधात भांडण नाही, इथल्या कोणत्या लोकप्रतिनिधी विरोधात भांडण नाही. माझं भांडण आहे माझ्या अस्तित्वासाठी इथल्या अनास्थेविरुद्ध. विचार करा, भारत स्वातंत्र्य होऊन या महाराष्ट्रामध्ये कितीतरी सरकार आली, वेगळी वेगळ्या पक्षाची प-, सरकार येऊन गेली, पण आज पण आमचा शेतकरी उपेक्षितच आहे. आमच्या शेतकऱ्याकडे काय आहे ना, आमच्या शेतकऱ्याकडे काहीच नाहीये. त्या वडाराने धड कापलेलं असतं डुकराचं, तशी अवस्था आहे त्या डुकरासारखी शेतकऱ्याची. वाईट वाटेल हो तुमचे, तुम्हाला शब्द बोललेले खरंच वाईट वाटतील, पण एकदा आमच्या जागी येऊन विचार करा ना, आमच्या जागी येऊन बघा ना. काल मुख्यमंत्री साहेब एका जाहीर सभेत बोलताना बोलले, की मराठवाड्याला एकवीस टी एम सी पाणी आहे, त्यातलं सात टी एम सी उरलंय, बाकीचं पाणी पळवलंय. कोणी पळवलं हो? इथं सगळ्यांना समान अधिकार असताना कसं कोण पळवू शकतं? आणि जबाबदारी नाही का राज्य सरकारची ते पळवलेलं पाणी परत आणून आमच्यासारख्या तहानलेल्या आणि मागास शेतकऱ्यांना द्यावं? मुख्यमंत्री साहेब, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. तुम्हाला खोटं नाही सांगत, जेव्हापासून कळतंय मला, जेव्हापासून शेती कळते तेव्हापासून एकच गोष्ट मी आजपर्यंत ऐकत आलोय की आमच्या मराठवाड्याला, आमच्या विदर्भाला ज्या ठिकाणी दुष्काळी परिस्थिती आहे त्या ठिकाणी त्यांना हक्काचं पाणी भेटणार. आम्ही शेती कशी करायची सांगा ना बरं. आम्ही जमिनीमधून आतापर्यंत पाणी काढत होतो, पण इथला निसर्ग पण कोपायला लागला, पाहिजे तेवढा पाऊस पडत नाहीये. पिण्याच्या पाण्यासाठी जे लोक विहिरींवरती पाणी भरायला जातात तिथं मृत्यू व्हायला लागले, एवढी वाईट अवस्था आहे. कुलूप लावून ठेवलं लोकांनी पाण्याला. त्याच्यामध्ये शेती कशी टिकणार विचार करा ना. पारंपरिक पिकं घेऊन शेतकऱ्याने अजून पण त्या फाटक्या कपड्यामध्येच जगायचंय का? कोणाशीच भांडण नाही हो, कोणाला शिव्याही द्यायच्या नाहीत, कोणाला काही बोलायचंही नाही मला. पण काय म्हणजे कुठं नेऊन ठेवलंय तुम्ही शेतकऱ्यांना? शेतकऱ्यांना तुम्ही एवढ्या योजना देता, तुम्ही एवढं जाहीर सभांमधून आरडून आरडून सांगता, कोणत्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या हो? हे बघा, माझ्या शेतामध्ये ड्रीप केलंय, दीड वर्ष झालं, एक हप्ता आलाय अनुदानाचा फक्त. एखाद्या शेतकऱ्याने कर्ज काढून ड्रीप केलं, अनुदान येईल या आशेपोटी, त्याचं व्याज किती वाढून जाईल हो तुम्ही जर त्याला व्यवस्थित टायमिंगला काही दिलंच नाही. कोणतीही योजना घेत असताना ती शेतकऱ्यांपर्यंत पर्यंत योग्य ठिकाणी योग्य वेळेवर आणि पाहिजे तशी भेटते का हो? त्याला किती झगडावं लागतं. माझी विनंती आहे मुख्यमंत्री साहेब, माझ्या सर्व शेतकरी बांधवांकडून, मी तुमचा काही दुश्मन नाही, तुम्ही माझे मायबाप आहात. सरकार कायमस्वरूपी मायबापाच्या भूमिकेमध्ये असतं आणि लेकरू कोणाकडे हट्ट करतं व? लेकरू कोणाकडे हट्ट करणार आहे? मायबापाकडेच हट्ट करणार आहे, बाबा मला हे हे पाहिजे. माझा पण तो हट्ट आहे. या शेतकऱ्यांना, इथल्या या मराठवाड्याला, इथल्या तहानलेल्या विदर्भाला पाणीदार करावं. आणि नाही जमत आहे ना तुम्हाला, तर आमच्या शेतकऱ्यांना प्रत्येकी एक एकर गांजा लावायची परवानगी द्या. ती विकायची परवानगी घ्या किंवा तुम्हीच विकत घ्या एका ठराविक भावांमध्ये, कारण की गांजाला भरपूर भाव असतो असं मला समजलंय. नाही हो, खूप वाईट अवस्था आहे. माझ्या मनातली खदखद खदखद हा प्रत्येक शेतकरी बोलून दाखवू इच्छितो, पण तो काही करू शकत नाही, कारण की त्याचे पंख छाटलेले आहेत, तो लुळा पांगळा आहे. त्याच्यामध्ये बोलायची ताकद असली तरी इथली व्यवस्था त्याचा आवाज दाबणार आहे हे शंभर टक्के खरं आहे. आणि दाबलेला आवाज कधीच क्रांती घडवू शकत नाही. मला कोणती क्रांती घडवायचीच नाहीये. मला फक्त माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचवायच्यात आणि तुमच्यापर्यंत पोहोचणं असं शक्य नाहीये म्हणून या सोशल मीडियाच्या माध्यमामधून तुमच्यापर्यंत पोहोचू इच्छितो.
मी तुम्हाला असा टाइम मागितला तर कधी तुम्ही मला भेटणार नाही, कारण तुमच्यात आणि माझ्यात लायकीचं अंतर आहे. तुम्ही मुख्यमंत्री आहे आणि मी एक सामान्य शेतकरी आहे. मला कुठून तरी तुमच्यापर्यंत पोहोचवावंच लागेल ना. आणि ज्याला कोणाला खरंच शेतकऱ्याची भावना, शेतकऱ्यांबद्दल काही वाटतं ना, पोहोचा माझा आवाज तिथं. मी खरंच त्यांच्या पायावर लोटांगण घालून भीक मागेल शेतकऱ्यांना पाण्यासाठी, शेतकऱ्यांना मूलभूत सुविधांसाठी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी खरंच भीक मागेल. कारण की अवस्था खूप वाईट आहे. डोळ्यामध्ये अश्रू आहेत पण ते डोळ्यामध्येच अटतायत. आमची लेकरं काय म्हणतात ना, मूलभूत सुविधांसाठी झगडताय, मरताय. आमचा शेतकरी बाप आमच्या शेतकऱ्याच्या लेकरांना चांगलं शिक्षण देऊ नाही शकत आहे. प्रत्येक गावा गावामध्ये शंभर शंभर लेकरं बिगर लग्नाची आहेत, कारण की त्यांना पाहिजे ते काही टायमिंगला भेटलंच नाही. शेती करतायत म्हणून त्यांना कोणी पोरगी देत नाही. काय करायचं हो या शेतकऱ्यांना? काय म्हणजे काय माणुसकीच्या वरची गोष्ट आहे का शेतकऱ्याकडे लक्ष देणं? करा हो माणुसकीनं एकदा शेतकऱ्याकडे बघा. तुम्हाला खोटं नाही सांगत, ज्या दिवशी हा या भावनांचा उद्रेक होईल ना, त्या दिवशी शेतकरी शंभर टक्के रुमना हातात घेणार. मग त्या दिवशी तुम्हाला जड जाईल. माझी ही धमकी नाही आहे. मी तुम्हाला भीक मागू पण शकतो म्हणल्यावरती हातात, म्हणजे रियालिटी आहे ही. मला फक्त रियालिटीवरती बोलायचं आहे. आणि खरं सांगतो मुख्यमंत्री साहेब, हा माझा आर्तटाहो आहे माझ्या हृदयामधला. माझी ही जी तुम्ही मागं बाग बघताय ना, टँकरने पाणी घालतोय मी याला. कितीपर्यंत घालणार आहे हो? कुठून पैसे आणणार आहे? कर्जबाजारी झालो, परत लहरी निसर्गाने धोका दिला तर मी कुठं कोणाकडे बघणार आहे? माझ्यामध्ये जिद्द आहे हो. मी एक चांगला खमखा शेतकरी आहे म्हणून माझ्यात जिद्द आहे. मला त्याला जगवायचंय, कारण की मला शेती करायची आहे, मला शेतकरी म्हणून जगायचंय म्हणून मी झगडतोय. पण या महाराष्ट्रामधला शेतकरी एवढा झगडू शकतो का हो? एवढा ताकदवान आहे का तो? आमचा भोळा भाबडा शेतकरी, तुम्ही साधी कर्जमाफी करतो म्हणलं तरी तुमच्या पदरामध्ये दान देऊन टाकतो मतांचं, कारण की तुमच्यावर विश्वास असतो. आणि तुम्ही निवडून येता आणि डायरेक्टली शेतकऱ्यांना म्हणता, सगळ्यात आधी शेतकऱ्यांना भिकारी म्हणता तुम्ही. नंतर तुम्ही शेतकऱ्यांना म्हणता तुम्ही कर्ज काढून आयुष करतात. खरंच करतात का हो आम्ही आयुष? माझा परिसर बघितला तुम्ही तर आमच्याकडे पिण्याच्या पाण्याची अवस्था वाईट आहे हो. फक्त आमचा समृद्ध शेतकरी, कारण की त्या शेतकऱ्याला लढायचं माहितीये, जगायचं माहितीये म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीये. पण कधीपर्यंत नाही पोहोचणार हो? ज्या दिवशी त्याला खायला महाग होईल त्या दिवशी तुमच्याकडेच येणार ना. बाय मायबाप म्हणून तुम्हीच आहेत आम्हाला, कोणाला मागणार आहे? माझा हा व्हिडिओ बघणारे प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते असतील. विचार करा एकदा, पक्ष बाजूला ठेवा, तुमचं कार्यकर्ते पण बाजूला ठेवा, पण एकदा शेतकरी म्हणून विचार करा. तुम्हाला खरंच शेतकऱ्यांची व्यथा बघायची असेल ना तर एकदा या शेतामध्ये, कोणाच्या बी शेतामध्ये जा आणि दिवसभर काम करून बघा या रखरखत्या उन्हामध्ये.
खूप वाईट अवस्था आहे. त्या दिवशी तुम्हाला कळेल की बाबा शेतकरी काय, शेतकऱ्याची मेहनत काय, शेतकऱ्याचं कष्ट काय. आप तुम्ही जे तीन टायमाला रोज ताटामध्ये अन्न घेऊन खाता त्याच्या मागे मेहनत किती आहे. अरे जीव जातो आमचा ती पिकं काढताना आणि त्या ज्यावेळेस त्याला कवडीमोल भावाने विकावं लागतं त्यावेळेस आमचं मन किती तुटत असेल हो. आम्ही किती तळतळत असू. एक शेतकरी म्हणून आमची लेकरं काय काय अवस्थेमध्ये राहत असतील. शिक्षण घेत असताना शेतकऱ्याच्या बापाला पोराने फोन केला आणि सांगितलं, बाबा माझ्या खोलीचं भाडं द्यायचंय, दोन हजार रुपये लागताय, तीन हजार लागताय. बाप काहीतरी करून निम्मे पैसे पाठवतो, ते लेकरू पण त्याच्यामध्येच भागवतो हो. कारण त्याला परिस्थितीची जाण असते, त्याला माहिती असतं. मला एवढं बोलायचं कारण फक्त एकच आहे, बोलू कोणीच शकत नाही, कारण इथली व्यवस्था त्याचा आवाज दाबून टाकते. माझं तुमच्याशी काही वैर नाही हो. मी कोणत्या पक्षाचाही नाही, मला कोणाचं घेणं देणंही नाही. मला फक्त एकच कळतं, मी शेतकरी म्हणून जे काही सहन करावं लागतंय ते प्रत्येकच शेतकऱ्याला सहन करावं लागतंय. त्याच्याकडे तुम्ही थोडंसं लक्ष द्यावं आणि आमचा आर्त टाहो तुमच्या हृदयावरती पडावा आणि तुमच्या पोटाला पीळ पडून शेतकऱ्यांसाठी काहीतरी करायची उमेद जागावी आणि या शेतकऱ्यांचं भलं करावं एवढीच अपेक्षा आहे. कारण की तुम्ही फक्त आश्वासनं देताय, पण शेतकऱ्यांकडे बघत असताना अगदी तुच्छ नजरेने बघताय आणि हे आम्हाला जाणवलंय आणि आता आम्हाला आमच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचायला लागली आहे. ज्या दिवशी उद्रेक होईल साहेब, त्या दिवशी शेतकरी नाही टिकणार. इथल्या शेतकऱ्यांची खरंच वाईट अवस्था करून टाकली राज्यकर्त्यांनी. बघा एकदा. आणि शेतकऱ्याच्या पोरांनो, आता तरी संघटित व्हा. शेती नाही टिकणार आणि हे जग नाही जिंकणार जगणार, कारण की शेतीशिवाय काहीच नाहीये. माणसाची जीवनशैली पूर्णतः शेतीवर अवलंबून आहे. माझं बोलणं कार्यकर्ता म्हणून ऐकूच नका, एक सामान्य शेतकऱ्याचा पोरगा शेतकरी म्हणून ऐका. कारण की माझं भांडणं कोणत्या पक्षाविरोधात, कोणत्या कोणत्याच माणसाविरोधात नाही. माझं भांडण तिथं व्यवस्थेवरती बसलेल्या मुख्य व्यव मुख्य माणसांसोबत आहे, कारण की ते आमचे मायबाप आहेत आणि मी एक लेकरू म्हणून त्यांच्या पायावरती डोकं ठेवून मागतोय शेतकऱ्यांसाठी दान. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, इथल्या मराठवाड्याला, इथल्या विदर्भाला पाणीदार करा. आमचा शेतकरी खूप समृद्ध होईल आणि तुम्हाला कधीच विसरणार नाही. एकदा विचार करून बघा आणि माझ्या बोलण्याला गांभीर्याने बघा माननीय मुख्यमंत्री साहेब. धन्यवाद.